कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे वेतन 38% तर पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची वाढ. तर सेवानिवृत्ती उपदानात तब्बल 2.5 पट वाढ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे 38 टक्केने तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची वाढ होईल. यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. मूळ वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सध्या स्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरनुसार वेतनश्रेणी निश्चित करण्यात आलेला आहे. फिटमेंट फॅक्टरप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 15,000 रुपये आहे. आता 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ विचारात घेतली असता किमान मूळ वेतनात 6,000 रुपयांची, जी की वेतन श्रेणीनुसार 46,000 रुपयेपर्यंत वाढ होऊ शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्ती उपदानात तब्बल 2 पॉईंट पट वाढ होईल. पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगानुसार तब्बल 34% वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.